हा अतिशय दुःखदायक आणि दुर्दैवी प्रसंग आहे. खरं तर रक्षाताईचं नावच रक्षा या शब्दात आहे. मला वाटतं की मी काल त्यांचा या संदर्भातला इंटरव्ह्यू बघत होतो, मलाही दुःख झालं. आणि याच्या संदर्भातल्या कायद्यामध्ये काही त्रुटी आहेत. या अधिवेशनामध्ये हा विषय मांडणं गरजेचं मला वाटतं आहे, कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्सीचा उपयोग करून काही टवाळखोर लोक मुलींना विविध माध्यमातून त्रास देतात. कधी त्यांचे फोटो काढले जातात. गरीब मुलींना यातून किती मनस्ताप होतो, म्हणजे हा खुनापेक्षा जास्त गंभीर गुन्हा आहे, कारण तो खुनामध्ये त्या व्यक्तीचा मृत्यू हा एकदा होत असेल तर इथं तर रोज मृत्यू होतो त्या गरीब मुलीचा. ब्लॅकमेलिंग केलं जातं. आणि आमचे कायदे एवढे अपुरे आहे की आम्ही सांगतो आय टीच्या कायद्यामध्ये कोणी जर असं केलं तर त्याला आम्ही बेलेबल ऑफेन्स करतो. हे जेव्हा ठाणेदार सांगतात ना, तेव्हा तळपायाची आग मस्तकात येते आणि वाटतं की जय भवानी जय शिवाजी म्हणत छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात अशा कृत्याबद्दल ज्या पद्धतीने शिक्षा दिली जायची ती दिली पाहिजे. काय चालू आहे हा विचार करणं गरजेचं आहे. आणि हे कायदे बदलवण्यासाठी काही कायदे अशासकीय विधेयकं मीही सुचवली आहे.